आता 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 आता.
आता गेट कधी उघडाल? आता उघडला गेट.
उघडला, येस. चला, gate उघडला, या.
Clap clap clap. Bye bye कर रे श्री. बच्चू, इकडे बघ. बाय बाय बोलते. डोक्या होगा बाका ना डोक्या होगा लागेल.
बघ अवस्था बघ लोकांची. हात धुवत अक्षरशः.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा दुसरं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज बघू शकता, कालपेक्षा जास्त पाऊस आज आहे. बघा तुम्ही, संपूर्ण ढग ते पावसाने भरलेले आहेत, बाकीचं काहीच दिसत नाही आहे. आणि मी लावलेले आहेत कपडे आमचे मशीनला. हे बघा, तिकडे कपडे वॉशिंगचं काम चालू आहे तिकडे. आणि आता जाते साईकडे, बघूया. साईला चार नाही घातले अजून, पाऊस भरपूर पडत होता त्यामुळे इकडे बाहेर कोण आलंच नाही. आता मी चालले साईकडे. रात्री 2 वाजेपर्यंत कार्टून बघणार आमचा कार्टून आत्ता झोपलेला आहे.
युद्ध युद्ध झालंय. एक कपल युद्ध झालंय. एक कपल.
बघा मित्रांनो, आपला साई शेठ. चार पाहिजे लेव लेव. व हाय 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 हाय. चला तर माझा त्याला मी चार घालते. तर बघा मित्रांनो, साई आमचा चार खातोय. त्याला जरा जास्त चार घातले, कारण आता लवकर बेड्यामध्ये इकडे यायला नाही मिळणार. पाऊस आहे, पावसात कोण जास्त जायला नाही मागत. मी सुद्धा पर्सनली पावसामध्ये जास्त पाणी टाकायला, ओला ओला करायला नाही आवडत मला पण. आणि कालचा दिवस पण पूर्ण पावसामध्ये बाहेर असल्यामुळे जरा आज कंटाळा आला पावसात यायचा, म्हणून त्याला जरा जास्त चार घातले. साई इकडे बघ बच्चू. साई बघू शकता मित्रांनो, साई खातोय आमचा चार. चला आता साईचं तर झालंय, आता बाकी राणीकडे जायचे. आता आता जाते मी राणीकडे.
तर मित्रांनो, आता जस्ट चाललेलो आपण राणीकडे. राणीचा गोठा पण जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, अंगणवाडीच्या बाजूलाच. तर चला जाऊयात आता आपण राणीकडे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत राणीकडे. ही बघा राणी आणि ही आपली बच्चू. राणीने सगळी चार खाल्लेली आहे. आप्पा आमचे येऊन गेले तिथे चार टाकून. आणि बघू शकता तुम्ही, संपूर्ण चार तिने खाल्लेली आहे. आता तिला मला पुन्हा चार टाकावी लागणार आहे. अरे दे ना हात लावून. तर बघा, राणीला आणि छोटीला आपल्या चार वगैरे टाकून झाली आहे. आता मस्तपैकी खातात दोघी पण. आता जाऊयात घरी, आपली घरातली कामं. कपडे तर लावलेले आहेत मशीनला, अर्धे झालेत कपडे. आणि पावसाचं वातावरण बघता असं वाटत नाही की ते आजही वाळतील म्हणून. आज पण पुन्हा त्यांना घरातच रूममध्ये टाकावं लागणार आहे सुकायला. मित्रांनो, आता जवळपास 11 वाजत आलेले आहेत आणि आमचं जेवण म्हणजे भात वगैरे झालेलं आहे, या भाकरी आहेत आणि कारले वगैरे झालेले आहेत. सकाळचा नाश्ता म्हणजेच भाकरी खाण्यासाठीचा. आणि आता बघू शकता आमचा बाबू दादा आंघोळ वगैरे करून खेळण्यात व्यस्त आहे.
भाजी बघ ना कशी आली, भाजी बघ ना कशी झाली माकडी.
नुसते बाबू दादा, हे काय आहे? हे काय आहे? हे साबण कशाला घेतलात? हे काय आहे? साबण कशासाठी घेतलेत?
आता ना मला पाणी
याने घरातले सर्व साबण ट्रेन ट्रेन करण्यासाठी घेतलेले आहेत. आणि एक एक पीस म्हणजे ट्रेनचा डब्बा असा आहे त्याच्यासाठी. आणि आज पाऊस असल्यामुळे सगळेजण TV बघत आहेत, न्यूज.
काम झालं ना आता.
आमच्या आई बसलेल्या आहेत आणि शेट आमचे भाकर खात आहेत.
तुला नेऊ का? तुला नेऊ का याला? नदीवर जात आहे, नदीवर व्हिडिओ करायला.
हा चला, हे बोलतात आपण जाऊया नदीमध्ये.
पण पाऊस पाऊस चालू आहे.
नदी नदी बघायला जायचं का? दैलीचा पूल.
नाही, हे कोचीची नदी.
हा चालेल, चला आता आम्ही जाऊ पोशीरची नदी बघायला व्हिडिओ काढण्यासाठी स्पेशली. नेणार नाही मला माहिती आहे, नुसती उद्याच्या वरच्या वर. बाबू दादा, ट्रेन बनव बघू, मोठी मोठी ट्रेन बनव.
पाय
मी पण काल अख्खा दिवसभर पाण्यामध्येच होते. तर नमस्कार मित्रांनो, आता दुपार झालेली आहे आणि आमचे शेठ आज घरी आहेत. जास्त पाऊस असल्यामुळे त्यांना कामाला नाही पाठवलं घरातून पण. आणि बापू दादाला बाहेर दिलेला आहे आईच्या जवळ झोपायला आणि मी बसलेली आहे ब्लाऊज शिवायला. बघू शकता तुम्ही, माझ्या मम्मीचा ब्लाऊज आहे तो राहिलेला, त्या दिवशी मी कटिंग केलेला पण शिवायला वेळ नाही मिळाला. तर चला ब्लाऊज शिवल्यावर दाखवेल मी तुम्हाला. आणि बाहेर बाबू दादाला झोपवायला पण घेतले. थांबा मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे झोपवतात ते.
बोल बघा
फक्त याला आला पुरे म्हणजे लई याला आला.
गांजा बुवा आलाय, गांजा बुवा चल.
पहिले पक्की सगळी.
मग काय रात्री 12-12 वाजता
लावला.
अरे बा, त्या वाल्याला पाणी आलं बघ बाबा ते लावून.
थांब, लावतो लावतो, आवाज बंद, लावतो, आवाज बंद.
मोबाईलला कार्टून लावायला सांगते तो पप्पांना. पप्पांनी सवय लावली आता, त्याच्यामुळे तो जरा जास्त आता आगाऊ होत चाललाय आणि ऐकत नाही, हट्टी पण झालाय.
असं बुसं टाकायला लागतं.
बाबा काय चाललं तुझा?
आणि दुसऱ्या बाजूला शिमोन आहे. शिमोन,
ए श्री इकडे बघो.
ए म्हणतो बघ गेला ना डॅडी.
पेरा खूप मोठा आहे आपला आणि
वाव,
बघ तेवढं जाळं टाकायला गेला होतो
याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मिक्स मासे भेटतील. आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये मासे खूप कमी भेटतात, पण तरी सुद्धा आपल्याला सर्व प्रकारचे मासे या पेऱ्यामध्ये भेटणार आहेत, कारण आता आपण गोराईच्या बंदरावरती आहोत.
हाय बस इकडे बा, इकडे बा श्री इकडे बा. ए बाबू दादा, आता बाबा आले खेळायला, बाबा आले खेळायला.
गोराईच्या.
बंदर खूप मोठं आहे आणि
बाबाच्या बरोबर नाही खेळायला. हे काय आहे? हे काय बनवलंय तू?
तेवढ्या पाणी
हे काय? 2 3 4
त्यांना रस्ता माहिती आहे ना, जागा
गा.
पाताळ पाणी त्यांना जागा माहिती आहे ना,
त्याच्यापेक्षा डबल मोठा हा पेरा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त मासे येऊ शकतात.
जाला नाही रे.
आमची माणसं टीव्ही बघतात आणि बाबू दादा खेळतोय.
पेरा सोडायला सुरुवात केलेली आहे. शिमोन एका बाजूला उभा आहे आणि ते सर्व फ्लोटर्स खोलते.
बाबाच्या बरोबर खेळतो का तो आता?
कंबर कंबर पाण्यात गेला डॅडी.
आपा औषध टाकून घ्यायचं का अजून एकदा?
अर्धवामाच्या अंतरावरती एक एक फ्लोटर. इथल्या कर्मचाऱ्यांना अडचणी निर्माण होतात, तोपर्यंत पावसाचं
तर अजून आहे लाल भरपूर.
हा ते ती जागा
तेवढा लांब नवरे तो बापूस अजून तेवढा लांब लांब चाललाय.
आता पेरा सोडून झालेला आहे
सपाट जागा असेल ना ती दगडा नाही कुठं नाही काय नाही.
आ
किनाऱ्यावरती पेरा खेचायला सुरुवात केली आहे. आता हे जे जाळं दिसते ना ते आपल्या किनाऱ्यावरती सुकं पाडायचं आहे आणि या जाळ्यामध्ये दोघांच्या मध्ये जो अंतर आहे ना त्या अंतरमध्ये जेवढे पण मासे आहेत ते सर्व आपल्या जाळ्यामध्ये सापडतील.
तो दिसतो पण नाही तो भाऊ बघ दिसतो का? तेवढ्या पाण्यामध्ये गेला तो तेवढा लांब
आत्ता आप्पांच्या डोळ्यामध्ये आमच्या औषध टाकून झालेलं आहे.
शिमोन तर दिसत पण नाही, एवढ्या लांब गेलाय.
बघ ना बारूसा दिसतो.
आणि या बाजूला डॅडी आहे बघा, कोलबी उडली. जाळं खेचायला सुरुवात केली आणि लगेच कोलबी लागले बघा, तिकडे अडकले. हा जा
तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि मी घेतलेला एक ब्लाऊज शिवायला मम्मीचा. बघू शकता तुम्ही, झालेला आहे पूर्ण शिवून. आणि आता दुसरा घेणार आहे ब्लाऊज शिवायला. त्या दिवशी दोन कटिंग केलेलं आहे, त्यातला दुसरा राहिलेला तो पण शिवून घेईल. आणि बाबूदादाची जस्ट आंघोळ झाली, तो बाहेर खेळतोय. थांबा दाखवते मी तुम्हाला.
करायची.
काय चाललं तुझा?
अंडी फोडतो, अंडी फोडायला धरले बघ तुझा पोऱ्या, बघ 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 काय बोलती बघ बघ.
बाका नानाच्या डोक्यावर का? बाका नानाच्या डोक्यावर का लागेल.
बघ अवस्था बघ लोकांची. आज दोन अक्षरशः.
काय हात नाही बोलते मग काय राहते मग.
अरे ट्रेन आहे, मोठी ट्रेन.
काय झाला?
लोक अडून राहिले तिच्यात, क्रेन लावले लोक माणसं काढायला.
तू कुठं चाललाय? तू चाललाय कुठं? कुठं पडलं खाली? ट्रेन. हा तुझा पार्टनर कुठे? बाबा कुठे? बाबा आमचे छोटे सरकार आता खेळण्यात बिझी आहेत.
टिंग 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 टिंग, गेट पडलाय, टिंग टिंग टिंग,
गेट पडले हो आता
गेट पडलाय.
गेट पडलाय, टिंग टिंग. खाली बसू का?
खाली घुस आता, खाली गेट पडले, गेट गेट पडले, वर सिद्ध आता, वर सिद्ध, गेट पडले, गेट पडले, आता खाली घुस, गेट पडले, माझ्या लावू नको.
अरे बापरे, अभी खाली वर्षी उडी मारू. अरे बापरे, ही चावी धर ना अशी.
हा पेक.
अरे बापरे, फिर अभी कैसे मैं आने का?
गेट पडले गावात.
हा
आता आता
गेट पडलाय.
गेट पडले बघ, गेट पडले, आता खाली घुस, रांग खाली घुस आता.
गेट पर लगेच टिंग टोंग टिंग टोंग,
ट्रेन येईल आता म्हणावा.
आता कसं काय जाशील?
आता ट्रेन येईल बाबा आता.
जरा बोल, कसं काय जाशील?
गेट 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 पडलाय.
प्रवाशांना रेस्क्यू करण्यात आलंय. दोन क्रेनच्या मदतीने हे प्रवाशांचं बचाव कार्य सुरू आहे आणि जसं आता प्रवाशांनी सांगितलं, 1.5 ते 2 तास जवळपास ते अडकून पडलेले होते आणि आता त्यांना
आता टिंग टिंग कसा?
आता आता
बाहेर काढण्यात आलंय.
आता गेट कधी उघडाल?
आता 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 आता
आता उघडला गेट.
उघडला, येस, चला गेट उघडला, येस.
क्लॅप क्लॅप क्लॅप.
वांगी काय लागला?
हा कर परत कर.
मालिकेचा आयुक्त भूषण गगराणी आता आपल्यासोबत आहेत. गगराणी सर, आताची आपल्याकडे काय अपडेट आहे? किती वेळ हे रेस्क्यू ऑपरेशन चालेल? किती जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलं?
तर नमस्कार मित्रांनो, आजचं संध्याकाळचं शूट मला घ्यायला नाही मिळालं. आज पाऊस भरपूर होता आणि त्यात आम्ही संपूर्ण दिवस असाच टाइमपास केला आहे. बाबूदादाने तर मोबाईलमध्येच घालवलं पूर्ण दिवस. त्याचा पप्पा आज घरी होते, त्याच्यामुळे तो मोबाईल आणि लॅपटॉप घेऊन बसलेला होता. आजोबांसोबत पण त्याने जास्त टाईम नाही स्पेंड केला. तर चला आजचा ब्लॉग मी येथेच एंड करणार आहे.
याच्याकडे येऊ दे व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ इकडे बघा, चार चार बिस्किट एक साथ खायला घेतले त्यांनी.
हां बघा, हे बघा कशी बिस्किटं खातात.
चार चार.
चार चार बिस्किट. आणि शेट चालू आहे वर्क फ्रॉम होम. आज घरूनच काम केलं आहे, जास्त पाऊस असल्यामुळे कदाचित उद्या पण घरूनच काम असेल. आणि हे बघा छोटे सरकार आमच्या आज पण मोबाईलच घेऊन बसलेत. बाय बाय कर रे श्री, बच्ची इकडे बघ, बाय बाय बोल, thank you. तर चला बाय बाय.